पूर्ण पुण्यातली आजपर्यंतची सगळ्यात स्वस्त अनलिमिटेड चिकन आणि मटन थाळी बघणार का? अनलिमिटेड थाळीची किंमत ऐकून तुमच्या हृदयाला तर धक्का लागेल, पण खिशाला अजिबात नाही लागणार, कारण अनलिमिटेड चिकन थाळी फक्त शंभर रुपयाला मिळणार आहे आणि अनलिमिटेड मटन थाळी फक्त दोनशे रुपयाला मिळणार आहे. आजपर्यंतची ही सगळ्यात खतरनाक ऑफर आहे. काहीसाठी नाहीये, तुम्ही पाहिजे तेवढा खाऊ शकता. मी बोलतोय तोपर्यंत कॅलेंडरमध्ये तारीख सेव्ह करा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. येणारी दोन, तीन, चार, पाच आणि सहा तारखेला ही ऑफर असणार आहे आणि ऑफर फुल डे असणार आहे. अनलिमिटेड चिकन थाळी आणि अनलिमिटेड मटन थाळी शंभर रुपये आणि दोनशे रुपयाला. अनलिमिटेड चिकन आणि मटन थाळीमध्ये काय काय अनलिमिटेड आहे ते सांगतो, म्हणजे इथे आल्यावर तुमची गडबड व्हायला नको. या थाळीमध्ये तुम्हाला अनलिमिटेड आळणी भात, इंद्रायणी भात आणि रस्सा अनलिमिटेड मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला दोन चपाती आणि भाकरीमध्ये ऑप्शन मिळणार आहे, तर तुम्ही कितीही खाऊ शकता. किंमत कमी आहे म्हणजे क्वालिटीमध्ये कुठेतरी कॉम्प्रोमाइज असेल असा विचार करू नका, कारण यासारखी क्वालिटी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. हे अस्सल गावरान काळ्या मसाल्यातलं जेवण आहे आणि इथला रेट हा चॅलेंजिंग रेट आहे. आजपर्यंत अशी ऑफर कोणीच ठेवली नव्हती. आता प्रश्न हा आहे की यांच्याकडे बोलायचं मटण मिळतं का बोकडचं मिळतं? तर हे गेल्या सात वर्षांपासून बोकड मटण स्पेशलिस्ट आहे आणि इथे तुम्हाला गॅरंटीड बोकडच मिळतात आणि यांचं संपूर्ण जेवण अस्सल गावरान काळ्या मसाल्यातच बनतं. आता तुम्ही मित्र याल, मैत्रिणी याल, फॅमिली सोबत याल तर व्हेज वाले नाराज नका होऊ, कारण यांच्याकडे अस्सल गावरान शेवग्याची भाजी सुद्धा आहे आणि ते तुम्ही डेफिनेटली एन्जॉय करू शकतात. सोबतच यांच्याकडे शेवभाजीचं सुद्धा ऑप्शन आहे, तर व्हेजिटेरियनसाठी व्हरायटी आहे आणि नॉनव्हेजसाठी पण व्हरायटी आहे, तर तुम्ही दोन्ही एन्जॉय करू शकतात.
तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ सेव्ह करून घ्या. पत्ता म्हणजे हॉटेल बोरुल अतिथी, सिंहगड रोड, गोयलगंगापासून दोन मिनिटावर, सिंहगड कॉलेज, वडगाव बुद्रुक, पुणे. धन्यवाद.